नमस्कार, मी गिरीश गायकवाड एक शून्य शून्य सावधान महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. त्या महिलेचं लग्न झालं होतं. ती सत्तेचाळीस वर्षाची होती, तो तरुण चोवीस वर्षाचा होता. अचानक मीरा रोडहून पुण्याला निघालेली ही महिला बेपत्ता होते. सगळीकडे शोधाशोध करूनही तिचा थांगपत्ता लागत नाही. अचानक पोलीस ठाण्यात एक फोनही खणाणतो. पोलीस पथक जंगलाच्या दिशेने रवाना होतात. छिन्न विछिन्न अवस्थेत एक मृतदेह त्यांना झुडपात सापडतो. मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मृतदेह जाळण्याचा मारेकऱ्यानं पुरेपूर प्रयत्न केला होता, पण या ठिकाणी पोलिसांना एक छोटीशी चिठ्ठी सापडते. त्या चिठ्ठीवर एक नंबर असतो. पोलीस नंबर डायल करतात आणि एका खतरनाक मर्डर मिस्ट्रीचा खुलासा होतो. काय आहे चिठ्ठीनं खुलासा झालेल्या हत्याकांडाचा हा खुलासा? पहा हा स्पेशल रिपोर्ट. चिठ्ठी बोलू लागली. तारीख सोळा जानेवारी दोन हजार एकोणीस, वेळ सकाळी अकरा वाजता, ठिकाण वरसावे जंगल, मीरा रोड. हेच ते ठिकाण. याच ठिकाणी एक मृतदेह जळालेल्या अवस्थेत पडलाय. असा फोन इथल्या स्थानिकांनी मीरा रोड पोलिसांना फिरवला, कारण सकाळी सरपण वेचणाऱ्यांनी हा मृतदेह पाहिला आणि स्थानिकांच्या पायाखालची जमीनच सरकली. मीरा रोड गुन्हे शाखेचं पथक वरसावे जंगलाच्या दिशेने रवाना झालं. पोलिसांनी घटनास्थळ गाठलं, पंचनामा केला. प्रथमदर्शनी समजलं की मृतदेह एका महिलेचा आहे, तिची हत्या झाली आहे. हत्येनंतर मारेकऱ्यांनी मृतदेह जाळून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केलाय. मृत महिलेची ओळख पटत नव्हती, पण महिलेच्या शेजारीच पोलिसांना एक अर्धवट जळालेली चिठ्ठी सापडली. या चिठ्ठीवर एक नंबर लिहिलेला होता. हा नंबर पोलिसांनी फिरवला. तपासाची चक्र फिरू लागली. फोनवर एक महिला बोलत होती. तारीख सतरा जानेवारी दोन हजार एकोणीस, ठिकाण श्रीरामनगर, नालासोपारा. फोन उचलणाऱ्या महिलेचं पोलिसांनी घर गाठलं. महिलेला विचारणा केली की ही चिठ्ठी दाखवली तेव्हा तिने काही दिवसांपूर्वी हा नंबर आपणच आपल्या शेजारी राहणाऱ्या महिलेला दिल्याचं तिने सांगितलं. या महिलेचं नाव होतं निर्मला सचिन यादव. तिचं मूळ नाव निर्मला शंकर धोनकर असं होतं. सत्तेचाळीस वर्षीय निर्मला तीन मुलांची आई होती. पंधरा जानेवारी पासूनच बेपत्ता होती. कुठे गेली, काय झालं, कुणालाच कल्पना नव्हती. पोलिसांनी तिचे कॉल रेकॉर्ड शोधायला सुरुवात केली. परिसरात चौकशी केली. नातेवाईकांना मृतदेह दाखवला तेव्हा धक्का बसला. निर्मलाची हत्या झाल्याचं जवळपास निश्चित झालं होतं, पण हत्येनंतर जी माहिती पोलिसांच्या हाती लागली ती ऐकून पोलीस चाट पडले, कारण निर्मलाचं तिच्यापेक्षा सव्वीस वर्ष लहान एका मुलासोबत अनैतिक संबंध सुरू होते.
विवाहित निर्मलाचं नालासोपाऱ्याच्या बिलालपाडा भागातील अब्रार मोहम्मद असलम शेख या सव्वीस वर्षीय तरुणासोबत गेल्या वर्षभरापासून अनैतिक संबंध सुरू होते, ज्याची घरच्यांनाही कानोकान खबर नव्हती. निर्मलाने लग्नासाठी अब्रारकडे तगादा लावला होता. पंधरा जानेवारी रोजी निर्मला मैत्रिणींच्या मुलाच्या लग्नासाठी पुण्याला जाण्यास घरातून बाहेर पडली, तेव्हा तिच्यावर अब्रार हा नजर ठेवून होता. ती निघाल्याची माहिती मिळताच अब्रारने लग्नाची बोलणी करू म्हणून तिला ठाण्यावरून परत फाउंटन हॉटेल जवळ बोलावून घेतलं. बोलण्याच्या बहाण्यानं मग तिला रस्त्यापासून सुमारे पंचवीस फूट आतील जंगलात नेलं. तिथे आधी तिचा गळा आवळला, मग डोक्यावर दगड घालून तिची हत्या केली. हत्येनंतर तिच्याच बॅगमधील कपडे आणि पाला पाचोळा एकत्र केला, रॉकेल ओतून मग तिला जाळलं.
नालासोपारा येथील राहणारी निर्मला यादव आणि अब्रार शेख या दोघांमध्ये अनैतिक संबंध होता. या अनैतिक संबंधमुळे निर्मला यादव याची हत्या करण्यात आली होती. मी त्या जागेवर आहे ज्या जागेवर निर्मला याची हत्या करण्यात आली होती. काशीमीरा पोलीस ठाणे हद्दीतील घोडबंदर घोडबंदर परिसरात ही जंगल आहे. या या जागेवर निर्मला याची हत्या करण्यात आली होती.
मृतदेह जाळून पसार झालेला अब्रारला नालासोपारा येथून सोमवारी पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झालाय, जेलवारी ही निश्चित आहे. मात्र या घटनेनं अनैतिक संबंध हे किती धोकादायक आणि घातक ठरू शकतात हेच पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. Ramesh Sharma, T V nine Marathi, Mira Road.